अ, मानपाडा पोलीस स्टेशननी मागच्या आठवड्यामध्ये जे सत्तावीस तारखेला आपल्याला पलावा एरियामधून दोन किलोच्या आसपास जे एम डी ड्रग त्या ठिकाणी जप्त केलेलं होतं, त्या गुन्ह्यामध्ये त्याचवेळी आपण तीन आरोपींना अटक केलं होतं. आणि आत्ता आपल्या त्याच्यामध्ये त्यातला मुख्य जो आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने हैदराबाद एअरपोर्टला तो भारताबाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो बहरीनला हा एअर हैदराबाद एअरपोर्टवरून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान. हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पोलीस स्टेशनला पण याच्यावरती एन डी पी एसचे गुन्हे गुन्हा दाखल आहे. आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले तीन आरोपी जे आपण अटक केलेले आहेत त्यांची नाव आहेत असील सुर्वे, त्यानंतर मोहम्मद इसा मोहम्मद अनिस कुरेशी आणि एक महिला आरोपी जे तिचं नाव आहे मेहर फतिमा रिजवान देवजानी. असे टोटल याच्यापर्यंत आता चार आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरहान, त्याच्यावरती मुंबईला गुन्हा दाखल आहे. तसेच या मागच्या दोन वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या तपा प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अशा प्रकारचा आरोपी आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला सात तारखेपर्यंत सात जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे.
सर, हा कार डीलरमधून काम करायचा आणि ह्या ड्रग्स विकायचे असं काय?
प्राथमिक तपासावरून तो कार डिलिंगचे व्यवसायामध्ये होता आणि आता दोन महिन्यापासून तो पलावा एरियामध्ये त्यांनी त्या ठिकाणी तो फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि तो आणि त्याचे इतर साथीदार जे आता यापूर्वी अटक झालेले आहेत हे त्या ठिकाणी असताना ते एम डीचा देवाणघेवाणीचा त्या ठिकाणी ते धंदा करायचे असापर्यंत प्राथमिक तपासात निष्पन्न होत आहे. तरी तो इत देशाबाहेर यापूर्वी परदेशामध्ये कोणत्या कामाकरता गेला होता आणि इतरही त्याच्यामध्ये अजूनही कोणत्याचे साथीदार त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का याबद्दलचा आपला पोलीस तपास सुरू आहे.
मग हा मादक पदार्थ कुठून आणायचा, कुठल्या ह्याच्यात?
त्याचबद्दलचा सुरू आहे. वेगवेगळे अँगल त्याच्यामध्ये येत आहेत, इतरही साथीदार त्याच्यामध्ये निष्पन्न आहेत, त्याच्याकडून काही ह्याच्यामधले ठाण्यामधले असतील किंवा इतरही मुंबई भागातून सुद्धा तो अन्न किंवा नवी मुंबई या भागातून आणण्याबाबतचा येत असल्याबाबतची आता प्राथमिक माहिती आहे. पण तो परदेशात कशा कोणत्या कामाकरता जात होता आणि त्याच्याबरोबर इतर कोणते साथीदार त्या ठिकाणी त्याबरोबर होते या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
हे आधीचे आरोपी जे आहेत त्यांना आता काय आहे ते एफ सी आरमध्ये काय घेतलं?
नाही, ते जे यापूर्वीचे तीन आरोपी त्या तीन आरोपींना पण सात तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे. म्हणजे आता हे सगळे चारही आरोपी सध्या आपल्या सात तारखेपर्यंत पोलीस रिमांडमध्ये आहेत.